bangladesh आतील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये देखील सकल hindu समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. bangladesh आतील अल्पसंख्याक हिंदूंच्या मालमत्तेचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे आणि याच्याच निषेधार्थ नांदेडमध्ये भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला होता. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी निवेदन देखील देण्यात आलं आहे.
महिला, युवा आणि कर्मचारी हे सगळे hindu आहेत. इथल्या विद्यापीठाचा एक कुलगुरू hindu आहे म्हणून त्याच्या घरावर हमले झाले असतील तर bangladesh आची अवकात भारताच्या समोर काहीच नाही. आज आमचे विक्रम मिस्त्री नावाचे परराष्ट्र सचिव त्यांना भेटायला गेलेत. मोहम्मद युनुसला आम्ही दाखवून देऊ की तुम्ही जर अमेरिकेच्या इशाऱ्यावर भारताशी खेळ करण्याचा प्रयत्न कराल, अल्पसंख्याक हिंदूंच्या जीवावर उठाल, तर भारतातला hindu जर जागृत झाला तर इथला नेता hindu नेता म्हणून प्रसिद्ध आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. तो घरात घुसेल देखील आणि तुम्हाला मारेल देखील.